मित्रांनो, आज मावराव हे बघू शकता, आपली कारी कारळ म्हणते आपण ह्याला, का काळं कलरचं राहते कारळ. बघता पॉलिनेशनसाठी किती मासे आहेत मित्रांनो. ह्याची हाईट भरपूर वाढली मित्रांनो. महाग राहते मित्रांनो, दोनशे रुपये किलो. बघू शकता. हे आग्या मोहळाची माशी आहे मित्रांनो, सगळ्यात डेंजर माशी आहे. हाईट म्हणायला गेलं तर अशी आहे मित्रांनो. आता हे सगळे माशाचाच आवाज येते मित्रांनो. दाट झाल्यामुळे हाईट वाढली आहे, बघू शकता. माझ्या कंप्लीट पाच फूट वाढली आहे मित्रांनो. थोडी उत्पन्न कमी होते ह्याचं. चटणी वगैरे बनते मित्रांनो. आणि त्याला असे फुलं येतात. पातळ लागवड केलं तर मित्रांनो असे मोंड लागते त्याला. दाट लागवड केलं तर जास्त हे होते मित्रांनो. मग इथे एक मावळ आहे. असं राहते मित्रांनो काळं कार का कारळ म्हणतो आपण ह्याला. पावसाळ्यात थोडी फुलाचं प्रमाण कमी झाल्यावर मित्रांनो, मुगाचं आल्यावर ह्याला येतात मित्रांनो आग्या मोहळाच्या माशा, परंतु आता कमीच झाल्यात. हे आता मावळत आहे मित्रांनो, येते एक महिन्यापर्यंत मावळून जाते मित्रांनो ह्याला. असं आहे. एवढा आहे मित्रांनो हाईटला. आता मध्ये गेलं तर तर भरपूर हाईट आहे. तुमच्याकडे किती येते मित्रांनो काळी हा का काळी कारळ मित्रांनो? एवढं खाण्यासाठी टाकते मात्र मित्रांनो शेतकरी उगं साईडला.